नमस्कार, आपण पाहत आहे M24 news. मी आहे आपल्यासोबत दिव्यानी मोहिते. एक नजर टाकूया आजच्या घडामोडींवर.
चांदोली धरण परिसरात 2.8 रिश्टर स्केलचा भूकंपाचा धक्का. चांदोली परिसरात सायंकाळी 6 वाजून 56 मिनिटांनी 2.8 रिश्टर स्केलचा अतिसौम्य भूकंपाचा धक्का बसला. हा भूकंपाचा धक्का वारणावती परिसरात जाणवला असून या धक्क्यामुळे कोणतीही जीवित किंवा वित्तहानी झालेली नाही. भूकंपाचा केंद्रबिंदू वारणावतीपासून 8 किलोमीटर अंतरावर होता. भूकंपाच्या धक्क्यामुळे वारणा धरणाला कोणताही धोका नाही, असे धरण प्रशासनाने सांगितले आहे. 28 मे रोजीही संध्याकाळी 8च्या सुमारास 2.8 रिश्टर स्केलचा धक्का चांदोली परिसराला बसला होता. आज पुन्हा 8 दिवसानंतर तेवढ्याच क्षमतेचा हा धक्का बसला आहे. हा धक्का अतिसौम्य स्वरूपाचा असला तरी परिसरात तो जाणवल्यामुळे घबराटीचे वातावरण आहे.
बातम्यांच्या ताज्या अपडेटसाठी M24 news चॅनेलला सबस्क्राईब करा. तसेच आमच्या M24 news चॅनेलच्या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा M24 news.